नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे आता दोन वाजले, जेवण वगैरे उरकलं आहे आणि जरा म्हटलं ब्रेक घेऊया, कारण सगळ्यापासून ऑफिसची कामं होती. त्याच्यानंतर आता म्हटलं जेवलो आहे तर जरा फेरफटका मारून येऊ थोडंसं आहे ना. ॲक्च्युली आता मी चाललो आहे सपाटच्या पायरीकडे. जशी घरची तोंडली असतात ना, तेंडली, तसं जंगलातली तेंडली म्हणायला हरकत नाही, गोमेटी बोलतात आमच्याकडे. तर ती थोडी खायला जाऊया, कारण छान लागतात खायला. तर आता चाललेलो आहे मी. बंटी दुकानात येणार आहे, तिकडून मग दोघं जणांनी खूप पुढे. गावाला पाऊस म्हणजे काय कमी नाही पावसाची. यावर्षी पावसाने जूनमध्ये एवढं काय केलं नाही, पण जुलै चांगलाच गाजवला आहे. म्हणजे यावर्षी चांगला पाऊस पडला, लावणी व्यवस्थित झाली, शेतीची कामं झाली, सगळ्यांना एकदम खुश करून टाकलं. पण कसं आहे, जास्त पाऊस पडला की जराशी भीती पण वाटते. आम्ही ॲक्च्युली राहतो डोंगराळ भागात, पण सकल भागात ॲक्च्युली लगेच पाणी भरतं, त्यामुळे मग पाऊस जरा जास्त पडायला लागला की भीती वाटते. दोन दिवसापूर्वी बराच पाऊस पडला, म्हणजे आमचा जो पूल आहे त्या पुलाला पाणी टेकलं होतं, एवढा पाऊस पडला. एवढं पाणी जातं कुठे? <laughs> ॲक्च्युली जेव्हा डोंगराळ भागात पाऊस पडतो ना, तेव्हा जे काय पाणी असतं ते भयंकर असतं, आणि ते पाणी नेमकं जातं कुठे? एवढा मोठा समुद्र असेल. प्रश्न पडतात, पण शेवटी निसर्ग आहे, निसर्गाने सर्व काही बरोबर ॲडजस्टमेंट केलेली आहे, माणसंच त्याच्यामध्ये हस्तक्षेप करतायत. मामा चला जाऊया दुकानात. दुकानात बंटी आलाय काय माहिती नाही, फोनवर झालेलं बोलणं. येईल तो, तो आला की जरा जाऊया पुढे. पावसातून पावसातून थोडंसं फिरायला पण मजा येते. आणि ॲक्च्युली मला व्हिडिओ अपलोड करण्यासाठी मोबाईल पण ठेवायचा होता, तर त्या कारणाने आलेलो आहे वरती. तर मंडळी बंटी तर आलेला नाही आहे, पण आपलं काम पहिलं करून घेऊया. तर हा माझा ॲक्च्युली जुना मोबाईल आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेल इथे मोबाईल ठेवतो मग घरी काय करतो. तर हा माझा जुना मोबाईल आहे, ज्याच्यातून मी खास व्हिडिओ अपलोड करण्यासाठी या मोबाईलचा वापर करतो. तर इकडे व्हिडिओ अपलोड होते आणि आपला हा खास नजारा, पाऊस रिमझिम रिमझिम चालू आहे. तर आता कुठेतरी डोंगरामध्ये धुकं वगैरे दिसतंय, रिमझिम पाऊस आहे, हिरवगार वातावरण आहे, सर्व काही एक नंबर. चला मंडळी, बंटी पण आलाय. जेवलास की नाही?
जेवलो जेवलो जाम जेवलो.
जेवण वगैरे उरकलंय. तर आता जरा आम्ही चाललोय सपाटास फेरफटका मारायला. वातावरण मस्त झालंय, पाऊस थांबलाय. हा आपण निघालोय तर आहे, म्हणजे बारीक बारीक पडतोय पण थांबलाय.
हम्म थांबलाय थांबलाय.
तिकडं तर सह्याद्रीमध्ये धुकं आलंय, गायब झालाय सह्याद्री एकदम.
काय दिसत पण नाही. नुसतं डोंगर असं खाली आलं वाटतंय, ढग ढग.
हां भारी, ढगांच्या वरती आहे आम्ही.
हा,
<laughs> गाव आमचं ढगांच्या वरती आहे.
काय दिसत नाही समोर.
हो. दिसतंय का तुम्हाला काय?
पायरीजवळून चांगलं दिसेल, एकदम चांगला व्ह्यू येईल.
पण जायला आता काय तिकडे आलं की हे होईल ना.
धुकं आलं की पाऊस कमी होतो असं म्हणतात, तर बघूया.
बघूया आता काय होतं ते.
आमचा फेरफटका होईपर्यंत नाही आला म्हणजे झालं. आमच्याकडे कुंपणासाठी आहे ना शक्यतो या निंगडीचा वापर बराच केला जातो आणि निंगडी औषधी आहे त्या तुम्हाला माहिती आहेत. कात्री निंगड असते आणि ही एक प्लेन निंगड असते, दोन्ही निंगड औषधी असतात. तर ॲक्च्युली फेरफटका मारता मारता बंटी जरा ते गोमेटे बिमेटे जरा बघूया.
हा तेच बघूया आता.
गोमेटी खायला भारी लागतात. ॲक्च्युली हे जे कुंपण असतात ना, कुंपणाला तो वेल असतो आणि हे शक्यतो जी गोमेटी असतात ही पावसाळ्यातूनच जास्त खायला मिळतात. आत्ताच म्हणजे जून जुलैला लागतात ते गणपतीपर्यंत वगैरे असतात. दिसतोय का येल कुठं?
तेच बघतोय आता. कुरकुर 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 कुरकुर.
हम्म, ह्याला आहे बघ येल, येल तर आहे. गोमेटी काही दिसत नाहीत.
नाही आहे, बापी आहे.
बापे आहे. <laughs> त्या, त्या गोमेटीमध्ये पण आहे ना एक जेंट्स आणि एक लेडीज आहे.
येस आहे येस.
जेंट्स आहेत ना त्याला फक्त अशी फुलं फुलं येतात, त्याला धरत नाहीत ते. भेटली काय?
आहेत आहेत आहेत, हे बघ,
काढ तू.
हे बघ ना.
हां अरे ही बघा जंगली तोंडली बोलू शकतो आपण यांना. तर ही गोमेटीचा वेल कसा असतो दाखव रे बंटी जरा.
हम्म. हा बघ.
ही बघा पानं सेम त्याच्यासारखीच नाही, तेंडल्यासारखीच.
हम्म.
तेंडली असतात ना घरची तोंडली, तसाच हा वेल असतो. हा बघा ह्या वेलाला अशी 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 मग ही सेम तोंडली. म्हणजे तुम्ही म्हणाल हे डायरेक्ट दाखवली तर म्हणा तोंडलीच आहेत, पण ही जंगली तोंडली बोलू शकतो. गावाला आमच्याकडे याला गोमेटी बोलतात, तुमच्याकडे काहीतरी वेगळं म्हणत असतील. भरपूर आहेत बंटी, ती बघ वरती बघ, याची भाजी पण होते ना मस्त.
भरपूर आहेत. यस.
काढूया.
फक्त कांदा टाकायचा आतमध्ये.
या बघा ह्या साईडला पण आहेत, भरपूर आहेत बंटी याला. एकाच वेळाला मला वाटतं भर है ना.
हे बघ, हे बघ पिकलेत बघ, हे बघ
हा पिकलाय.
पिकला इथं.
हम्म मी बघा तोंडली
हम्म.
इथं वरती आहेत,
हं.
दिसला तो एक आहे तो वरती, त्याच्या वरती बघ एक
आपले काय हा दिक्या दिक्या दिग्या दिग्या.
दिग्या. हम्म हम्म
हा ना काय
सॉलिड एकदम.
हा बघ एक मोठा.
हा रे लपन होता, लपून राहत होता एकदम.
हा काय काय.
मोठा वेल आहे रे.
हम्म. मग अजून येतील ना.
येतील तर. ॲक्च्युली गोमेटी आहेत ना गणपतीपर्यंत तुम्ही खाऊ शकता, म्हणजे तोपर्यंत मिळतात, नंतर तो वेल काय राहत नाही एवढा.
पावसाळ्यात जास्त येतात ना
हां पावसाळ्यातच जास्त.
भाज्या, कशा येतात तशाच.
सेम रानभाज्यांसारखंच ही पण एक रानभाजीच. हे तुम्ही अशीचही खाऊ शकता, चांगले लागतात मस्त कुडुम कुडुम खायला. बघा बंटी खातोय कुडुम कुडुम. समोर बघताय आपलं हक्काचं पायरीचं झाड. पायरीच्या झाडाची पण पानं आता पूर्ण पडतील आणि परत नवीन पालवी येईल. पण पाखरांचा इथे सहवास भरपूर, म्हणजे कधी आलात ना पूर्ण पायरीवर पाखरं असतात, तर केकाटे आहेत भरपूर.
नाचणी भरपूर केले रे तरी पण.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंदिर ममा की जय.
मोरया.
तर ॲक्च्युली पायरीच्या झाडावर ही गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे. पायरीचं झाड त्यामुळे आहे ना, हे असं सुस्थितीत राहील एवढं नक्की. केवढं मोठं आहे बघा, खूप जुनं झाड आहे. आणि आमच्या गावची आन बान शान बोलतात ना, तसं हे पायरीचं झाड. पायरीच्या झाडापाशी आलं की असं वाटतं की बाबा गावाजवळ आपण येऊन पोचलो. या बाजूच बघताय, मगाशी म्हणत होतो ना पूर्ण आम्ही ढगाच्या वर आहेत, ते वातावरण बघा कसं झालं आहे. पूर्ण सह्याद्रीचा पट्टा गायब आहे. इकडनं अजून धुकं येतंय बघा वर वर. आणि इकडे ॲक्च्युली तात्यांचंच शेत आहे, तर इकडे नाचणी आवटलेली आहे बघा. नाचणी आहे ना लावत नाहीत, नाचणीचा तो रोपटा होता असेल, त्यातली मधली मधली नाचणी काढली आणि इकडे आवटले. आवडल्यानंतर आता सेम बाकी ही नाचणी उभी राहील चांगली आणि मग दिवाळीच्या आसपास याला पण दाणे धरतील. असं हे गावाकडचं छान वातावरण मस्त एकदम. त्याच्यामध्ये आम्ही गोमेटी खातोय. तर इकडे पण हा गोमेटीचा वेल आहे, पण ह्याला काय अजून लागलं नाही म्हणती. बापे आहे? हो बापे आहे. हे बघा, ह्याला ही फुलं येतात ना, ती पुढे अशी धरतच नाहीत. तर तो बाप्या, बाप्या म्हणजे पुरुष, तर त्याला काय गोमेटी धरणार नाहीत, पण जस्ट सांगतोय. म्हणजे बघा झाडांमध्ये पण मेल फिमेल असतं, हे माहिती आहे की नाही तुम्हाला? हे बघा ह्यांची अशी होतात, त्याला फुलं पुढे आहेत ना, फळांमध्ये कन्वर्टच होत नाहीत. चला मंडळी, पावसाने परत एकदा हजेरी लावलेली आहे. आणि गवत बघ किती वाढलं आहे, भरपूर एकदम. गवतातून चालताना जरासं सावकाश जायचं, कारण या गवताखाली कोणी बसलेलं असू शकतं. जरा बघत बघत जायचं. भरपूर गवत आहे बघा ना.
हे काय आता संपणार नाही रे यांना, गुरांना पण हे संपणार नाही.
हां छे, गुरांना कुठलं संपतं.
भरपूर झालं.
इकडे बघताय ना, ही बघता ही पुसर, ह्याला जी फळं येतात ना ती पाखरं खूप म्हणजे आवडीने खातात. पांढऱ्या कलरची फळं असतात, गोड गोड असतात, पण ती आपण खात नाही, पाखरं खातात. आणि हे ॲक्च्युली गुरांना बकऱ्यांना वगैरे ही पुसर खूप आवडते. तर हे पुसरीचं झाड बघून ठेवा. कसं गावाकडच्या काय काय गोष्टी तुम्हाला पण माहिती हव्यात ना, म्हणूनसाठी सांगत असतो.
पण वगैरे घालायला चांगलं ते.
कुंपणीला चांगलं ना, कुंपण पण चांगली होते.
हे बघ, हे बघ, याला हाय काय बघूया,
पायाखाली बघ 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 जरा.
इकडून बघूया ना, जास्त उचलाय की नाही. हा बारीक आहे बघ एक, म्हणजे पुढं काहीतरी असणार. हा हाय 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 मोठा आहे.
असेल ना, आहे काय? अरे मोठा आहे.
हा बघ, एकच आहे.
तो एकच आहे ना, बस झाला, एक तर एक पण हाय.
इकडे नाही ना.
या झाडावर ह्या साईडला नाही दिसत आहे. तिकडे काहीतरी दिसतंय रे.
असंच खाली जाऊया, चल बघूया.
हां त्याच्यावर बघ, जाऊया तर.
काय रेगडी रेगडी बघ.
वेल तर मोठा दिसतोय, तो मेल फिमेल आहे काय माहिती नाही नेमकं काय आहे. वेल मोठा आहे, असली तर मला वाटतं पिशवी भरून जाईल. इकडचा तर मेल आहे. होय, एक मेल आहे.
काय एका साईडला किती मोठा आहे रे.
हा मेल आहे, भरपूर मोठा आहे. पण हा मेल बघा, मेलला असं येतं, त्याला फु-, फुलं म्हणजे पुढे धरतच नाहीत.
पण ना
काय कामाचा नाही रे एवढा मोठा,
तोच आहे वाटतं आपण.
तोच पूर्ण पसरलाय की एवढा. अशा रीतीने चालत चालत आपण आलो आपल्या शेतामध्ये. इकडे समोर बघताय का, कलम आहे तिथे. या साईडला एक कलम आहे, तिकडे कलम आहे. तर इकडे बघूया आता. पाठी तर एक दोन भेटली,
बारीक आहेत.
बारीक आहेत ना अजून,
काय नाही.
यांना टाईम आहे अजून. हे गणपतीत भेटतील खायला.
हम्म
अक्कूर बघ काय काय हा डुकऱ्या,
डुकऱ्या.
हा डुकऱ्या अक्कूर बघा. आता काय अक्कूरची भाजी करायची नाही आपल्याला.
आता चायनीज एकदम बेस्ट.
हां चायनीचे बेस्ट, सगळ्यात बेस्ट चायनीचे अकूर.
हा चायनीज.
जाता आता शेतात आलोच होतो, तर म्हटलं जरा बघूया. तर हे कलम इकडे पसरत चाललं आहे जाग्यावरच, हे बघा. तर हे कलम आहे आपलं, आणि त्या समोर तिकडे एक कलम आहे. हा इकडे एक सागाचं झाड तयार होत आहे, आणि या साईडला हे कलम आहे. जे कुंपण वगैरे आपण घातलेलं ना, ते कुंपण आता मस्त झालं आहे, सगळ्या निंगडी वगैरे जगल्यात आणि मोठ्याच्या मोठं कुंपण आहे. म्हणजे आता पावसाळ्यामध्ये टेन्शन नाही, पण उन्हाळ्यामध्ये वगैरे जेव्हा आपण कुंपण घालायला जाऊ तेव्हा ऑलरेडी आपल्याकडे हा सेटअप असेल, त्यामुळे फक्त बाजूने काट्या लावल्या की कुंपण झालं. आणि इकडे आपली काजूची बाग आहे, ही बघा, अशी काजू बांधाने पूर्ण काजू आहेत. आणि या साईडला आवळा आहे, इथे आवळ्याच्या बाजूला इकडे एक ही आहे रतांबी, ह्याला कोकम लागतात. इकडे एक सागाचं झाड आहे, तिकडे एक सागाचं झाड आहे. असा सगळा सेटअप केलेला आहे. बघूया, झाडं लावणं आपल्या हातात आहे, पुढचं पुढे बघू. आणि इकडे काजू पण लावलेले यावर्षी, बघूया काय झालं आहे काजूचं. हाय हाय, हे बघा, यावर्षी लावलेले दोन काजू आहेत, इथे एक आहे आणि या बाजूला पण आहे. हा बघा, हे यावर्षी लावलेले आहेत. गावाला जेव्हा जेव्हा येतो ना, कसं पहिला जो पाऊस असतो ना, मिरग बोलतात, त्या मिरगात कसं आहे, कुठली पण झाडं लावलीत ना तर जगतात पटापट. त्यावेळेस आंबा, फणस, काजू, जांभळ काय लावायला जमेल ते लावा, जेणेकरून झाडं जास्त झाली पाहिजेत. कारण फ्युचरमध्ये जे आपली मुलं असतील, आपली पुढची पिढी असेल, त्यांना पण खायला मिळालं पाहिजे. त्यामुळे आंबे फणस जरी साधे रायवले लावलेत तरी चालेल, पण झाडं लावा. सपाटा चालू आहे मंडळी, आणि गोमेटी काढलेत. गोमेटीचं झाड वगैरे तुम्हाला दाखवलंय. तर ही आहेत ना रानटी तोंडली, तर मस्त लागतात खायला. हे बघा, अशा मोठ्या मोठ्या बिया असतात त्याच्यात, कुडूम कुडूम वाजतात ना, तर खायला मजा येते. जंगलात वगैरे पावसातून कधी यावेळेस अडलात तर असे तुम्ही गोमेटी खाऊ शकता. ओळखण्यास एकदम इझी असतात. असं याच्यात काही विषारी किंवा असं काही नसतं. गोमेटी गोमेटी आहेत, त्यामुळं जी तुम्हाला तेंडल्यासारखी दिसतील जंगलामध्ये त्याला गोमेटी किंवा तुमच्याकडे काय वेगळं नाव असेल ते पण सांगा, ते असं खाऊ शकता तुम्ही आणि पोट पण भरू शकता. असं नाही की याच्यात काही एनर्जी नाही, भरपूर एनर्जी आहे. एक टाईपचे फळच आहे, याची भाजी पण छान होते.
फक्त त्याची वेळ ओळखता आली पाहिजे.
या गोमेटी खायला या. हम्म बंटी पण इकडे मजा करतोय, भारी ना.
भारी भारी मस्त बिया बघा कशी आहेत एकदम जून.
हम्म हम्म एक नंबर. इकडे जी गोमेटी आहेत ना, हे बघा, हे एकदम म्हणजे छोटे छोटे आहेत. मला वाटतं दहा एक दिवस जातील ना, लगेच वाढतात हे.
हा
तेंडली कशी वाढतात पटापट, तसे हे पटापट पटापट वाढतात.
आहे रे भाई.
आहे, चला असणार एक भेटलं म्हणजे असणार अजून.
बघूया पुढे उलट पलट करून
हम्म मोठा वेल आहे आपण.
स्टार्टिंग पासून. आहे एकच कसं काय
एकच कसं काय झालं रे,
एकच कसं काय
असं कसं काय एकच
हे प्रभू एकच एवढा मोठा गेला.
एकच वाटतं, एकच नेलं असणार कोणतरी शक्यतो.
हा एकच आहे एकच एकच रे. हायलेला गेलेला होता असेल.
हां नेली असणार आहे कोणतरी.
हम्म चल जाऊ दे चला.
एक छोटासा आहे या बाजूला, छोटा आहे तर राहू दे.
काय त्याला पण काय
एक भेटला आपल्या नशिबात. समोर तिकडे डोंगरामध्ये बघा धुकं पळतंय अक्षरशः. आणि आता सगळीकडे कशी लावणी वगैरे झालेली आहे हे बघा, पण पाणी भरपूर साचतंय मलकांड्यांमध्ये. एवढं साचलं नाही पाहिजे, कारण ते मग भाताच्या शेतीला थोडंसं प्रॉब्लेम करतो. काही काही भातं कुसतात पण, त्यामुळं एवढं पाणी पण नको आहे. जरा पावसा बाबा जरा आराम कर, भरपूर आलास नाही काय म्हणते.
नाहीतर काय
हे बघा असं वाटतं इकडनं झरवणी आहे, हे काय झरवणी नाही आहे, साचलेलं पाणी सगळं. हे बघा एवढं पाणी मलकांड्यांमध्ये असेल तर मग भात शेती कशी होणार. जा बोलतोय तर आला परत,
ऐकला ना त्याने.
त्यानं काहीतरी चुकीचं ऐकलं आणि
हम्म जा बोललो त्याला वाटलं ये बोललो.
हे बोललं वाटलं त्याला,
हम्म
क्रॉस कनेक्शन हो गया तो.
हम्म
चला मंडळी पावसातून गारटलोय, बंडीच्या घरी जाऊया, जरा बसू आणि मग घरी जाऊ. गोमेटी थोडी भेटली, मजा येते खायला. कच्ची गोमेटी पण तुम्ही खाऊ शकता.
चला मंडळी, फायनली घरी आलेलो आहे. ॲक्च्युली पायरीकडे गेलेलो आपण थोडासा फेरफटका मारण्यासाठी, कारण गावाला आलो की पायरीकडे एकदा तरी फेरफटका होतोच. प्लस आता गोमेटी असतात, ती गोमेटी खाण्यासाठी आपण गेलेलो. थोडीफार गोमेटी घरी पण घेऊन आलो आहे, कारण छान लागतात. तेंडली असतात ना, तेंडलीसारखीच लागतात. ही बघा गोगल गाय कुठेतरी पाटीला चिपकलेली. <laughs> मी बोललो बलवलीत काय लागतं, झाडावर लाकडावर ठेवूया जा. गोमेटी वगैरे खाल्लेली आणि त्याच्यानंतर मग थोडासा भिजलेलोच होतो, तर बंटीकडे गेलो आणि त्याच्यानंतर आता घरी आलो. तर चला मंडळी, गावाकडे आल्यानंतर अशी मजा मस्ती वगैरे सुरू असते आणि गावाकडच्या बऱ्याचशा तुम्हाला व्हिडिओ दाखवत असतो. निसर्गरम्य वातावरण आहे ते दाखवत असतो आणि जे काही लाईव्ह अपडेट असतं ते देण्याचा प्रयत्न असतो. तर आज एक जंगलचा फेरफटका झाला खास गोमेटो खाण्यासाठी. तर ही गोमेटी तुम्ही खाता की नाही किंवा गोमेटीला तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला मंडळी, आतापुरता तरी हा व्हिडिओ ते थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.